नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील महावितरणचे शहर अभियंता यांची शेतकऱ्यांना बोलताना जीभ घसरली, सर्वत्र संताप. परंडा तालुक्यातील आसू व लोणी येथील फीडर लाईन पाच दिवसापासून लाईन बंद असल्याने जनावरांना तसेच माणसांना पाण्या वाचून हाल होत आहेत. आसू व लोणी येथील शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यासाठी गेले असता महावितरणचे शहर अभियंता अंकुश जाधव यांची शेतकऱ्यांना बोलताना जीभ घसरल्याने संताप व्यक्त केला जात आहे. मला कोणाचा दबाव आला तर झाट मी कोणाच्या बापाला भीत नाही असे शब्द वापरत उपमुख्य कार्यकारी अभियंता अंकुश जाधव यांनी उपस्थित शेतकऱ्यांचा अपमान केला आहे. शासन दरबारी न्याय मागण्यासाठी गेलेल्या सर्वसामान्य माणसांना अधिकारी वर्ग हे अशी हीन भाषा वापरून अपमान करत असल्याने याचा संताप व्यक्त केला जात आहे. परंडा महावितरणचे शहर उपअभियंता अंकुश जाधव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आसू व लोणी येथील शेतकरी तसेच ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
हे जर जोडून देत नाही तिथं त्यांना लाईट देऊ नका, त्यांना बी देऊ नका मग लाईट. सिस्टीम ही लोकांच्या ह्याच्यावर नाही चालली पाहिजे. सिस्टीम म्हणलं लोकांच्या ह्याच्यावर नाही चालली पाहिजे, नाही चालली पाहिजे.
लोकांच्या ह्याच्यावर सिस्टीम चालली आहे. सगळं मान्य आहे.
हॅलो,
आज सप्लाय सुरळीत मी मगाशी म्हणल्याप्रमाणे
हा
जोडलेले साहेब, ते आता बी जोडलेले वायर का नाही? आता बी जोडलेले तरी सुद्धा जाणून बुजून लाईट
शंभर टक्के मार्गी लावू.
ही लाईट ती तार जोडली आहे का नाही मला सांग.
साधी डीपी काढून टाकायची.
तार जोडली हो.
मग चालू आहे का नाही? मग आमचं बंद असेल तर त्यांचं बी बंद राहिलं पाहिजे, ही तुम्ही दखल घ्यायची नाही. बाकी नाही, आमचं बंद त्यांचं बंद. नाही नाही, तुम्ही असं केलं का नाही? केलं का नाही? चार दिवस झालं असं वर चलत नाही हो.
अहो, आधीच लोड तुम्हाला तर माहित किती लोड होत ही, आणि पुन्हा अजून तिथंच केलं.
ही जाणून बुजून इथली वायर जोडून दिली नाही तुम्हाला समजून क्लिअर कट माहिती आहे, पण तुम्ही नाव सांगत नाही.
निम निम जोडलं.
नाही, प्रशासनाला असं कुणी गृहीत धरलं नाही पाहिजे ना.
काय पोल रवून सात पोल सगळे वाले तुम्ही एक तार कसं काय वाढलं ना तुम्ही आतापर्यंत?
ती सांगा तुम्ही, क्लिअर सांगा कशामुळे वाटलं.
एक तार कसं काय वाढली नाही तुम्ही? तुम्ही सांगण्या सात पोल राहून सात पोलचं गाड्या वरलं तुम्हाला एक तार कसं काय वळणं झालं तुम्ही?
सात
कस काढून तुम्हाला वळून दिलं नाही म्हणून तुम्ही गेला.
त्यांच्यावर दबाव असेल त्यांच्यावर बी.
जे का बसते ते त्यांच्या हातात पाणी सोडते ती.
हा.
जे का बसते ती म्हणून त्यांच्या गाडीत पाणी सोडते ती. जे कालवा करत नाही त्यांच्या आला घोडा लागते पका, आणि जे कालवा करतात ते आज आपण इथं आलोय. निष्कारण बंद करू नका तुम्ही, कारण तुम्ही सांगण्या
कोणाचा एक कान दोन आणि चार माणसाला ऐकून बंद करू
हा.
एका माणसामुळे
कधी कोणाला अन्याय बी होऊन देणार नाही ती, आणि झाल्यावर सहन बी करणार नाही.
दोन दिवस फक्त त्या एका माणसामुळे सप्लाय बंद होता.
नाही नाही, तुम्ही त्या माणसावर तुम्हाला ते माणूस तुम्हाला गुन्हा करतात, गुन्हा दाखल करायचा नाही त्या माणसावर तुम्हाला.
तुम्हाला एक तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल कोणाचाही दबावाना ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमारश ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी मी फक्त मी फक्त ऐका काका, फक्त मी कशामुळं आम्ही इकडच्या डिप्प्या तिकडे शिफ्ट केल्या, फक्त ते आणि फक्त लोकांचे प्राण वाचावं म्हणून.
नाही नाही, मान्य मान्य तुमचं.
कारण कंडक्टर माझं सलग तीन दिवस तुटलंय आणि तिथं सेफ्टी माझ्या सबस्टेशन मधली सगळी गेली. जे कंडक्टर तुटल्यानंतर माझं फिडर बंद व्हायला पाहिजे, ते बंद होईना झालं होतं, ते आज मी करून घेतलं बरं का. सकाळी सात वाजतापासून माणूस आलाय, ते चालू केलं, तिथं ते आमचं रिले वगैरे बसवायचं ते गोष्टी केल्या. त्याच्यामुळं असं चुकीचं गैरसमज करून घेऊ नका. मी कोणत्या माणसांचं ऐकलो, कोणाच्या बापाचं ऐकत नाही.
काय
तिला लावून जोडायचं नव्हतं विषय. आपण काय केलं, ऐका की जोड जोडायचं नव्हतं याचा विषय नाही.
काय जोडायचं नव्हतं ते तर सांगतं काय? हा
आपण काय केलं, आसू फिडरवर आपण दोन टप्प्यामध्ये आपण चालवायचा असं आपण प्लॅन केलेला. जोपर्यंत कधी आठ दिवस आठ दिवसामध्ये आपलं कंडक्टर रिप्लेस होणार आहे. शंभर स्क्वेअर एम एम चं मोठं कंडक्टर येणार आहे त्या ठिकाणी, जेणेकरून ते भविष्यामध्ये तेवढं ते अठ्ठेचाळीस गाळे तुटणार नाही असं मी करणार.
बर, आता ऐका तुम्ही, आता चार पाच दिवस झाले पाणी नाही, तुम्ही कोणाला भेट नाही, ही म्हणणे ही तुम्ही पाच दिवस झाले गाड्या जोडला नाही किंवा जोडून नाही किंवा काय नाही, भेट नसतं तर असं बिगर पाण्याची लोक बसली असती का?
हम्म. हम्म. हो, गाळा जोडलाय काका, गाळा गाळा दीड दिवस गाळा दीड दिवसात मी जोडलो.
हा, मग का चालू केलं नाही? त्याचं काय आहे का नाही कारण?
मग लोणी का जोडलं नाही? लोणी गाव का जोडलं नाही?
इकडून चाललं नाही फिडर.
हा,
आपण असू
ती भेट नाही तर म्हणून बोललं नाही लोणी.
ऐका तुम्ही
भेट नाही तर म्हणून बोललं नाही लोणी.
दिवशी परवाच्या दिवशी तुम्हाला चार तास मी दिलो होतं का नाही?
कोणालाच भेट नाही तर.
लाईट झाली बंद झाली का ना लाईट?
रात्री बारा एक पासून सकाळी पाच पर्यंत भेटलं पाच
दोन लाख कोण आहे किती जावा बरोबर तिकडली
ते गेलं, ते माणूस गेलं,
मग आम्ही काय करायचं?
बाकीचे बोला आता. मावल्या कली दोन वाजता लाईट
आप- आपला माणूस गेला.
दोन वाजता लाईट येणारी झालं.
नाही आलं तर इथं यायचं, संध्याकाळी जायचं नाही, बाहेर कुणाला निघून बी द्यायचं नाही.
हा
काय काय इथं थांबायला
पाच
दोन वर दोन वर लाईट वाली बाजू सर आता.
रात्री फोन केला आम्ही तर फोन
नाही नाही, आता ते झालं. आता फोन लावतो ते बाग वेगळं तर लावून.
सात वाजता मला सांगा, तुला एकदा नाही सकाळी फुगायला एवढा
एकदा पाणी पाजायचं काढून.
ए ह्याला सगळे पाणी पाजा नेऊ.
मोठा संध्याकाळी आपला काय करायचं?
ऐका.
तुला गावात बॅनर भरून नेलं झालं एक
लाईन अडून गेलं, कोण काय करतंय,
आता
संध्याकाळी हा.
काय
आता ह्यांची शिराळा फिटरच दोन वाजता चालू करा, बरं का?
ह्यांचं चालत पाहिजे नाही तर
ऐकी, आता एक ऍडजस्ट करावं लागेल. पाच दिवस केले, संध्याकाळपर्यंत करायचं.
करा आता. आजच्या दुपार संध्याकाळपर्यंत करा आता.
जनरेटर घेऊन जा आपलं, मोटर पाणी भर, आजच्या दिवस भागव.
तुला वाटलं तर संध्याकाळी पाणी गावातलं भरून
होय, संध्याकाळपर्यंत भागव. आणि संध्याकाळ नाही चाललं, ऐका, उद्या आम्ही इथं येताना, ऐका ऐका ऐका, उद्या आम्ही येताना अशा रूपाने इथं येणार नाही.
ते नाही चाललं म्हणायचंच नाही, कुठं नाही तसलं.
मी आम्ही क्लिअर सांगतो.
आक्रमक रूप घेऊन येणार आहोत.
हो, आज आम्हाला समजा हो का तिथं आम्हाला सगळंच मेसेज येतं, कोणी जोडून दिलं नाही, काय केलं, तुम्ही कसं सांगायचं तसं मेसेज बी द्या, त्याची आम्हाला अडचण नाही. फक्त आम्हाला आमची मोटर संध्याकाळी चालू लाग
तुम्ही निर्णय घेतानाची वाट बघत होतो आम्ही.
कंटिन्यू चालू झाली पाहिजे, नाही तर आज जोडले उद्या दोन तीन दिवस बंद.
आसू फिटर संध्याकाळी शिराळा दोन वाजता.
हे असलं
शिराळा दोन
चला आता आबा या इकडे, पाटील साहेब या इकडे, चला.
जेवढं पहिले शिराळावर होतं तेवढं चाललं
तेवढं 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 तेवढं
तेवढं नाही, सहा डेपी.
हा मग ते ते मग कोणची कोणची टिपी?
आता मला माहित नाही तो. आता
सहा नाही, पहिलं होत तेवढं ठेवा, चलतंय.
गेल्या वर्षी जे कंडिशनला होतं त्या कंडिशनला.
गेल्या वर्षीच होतं तेवढं रे, गेल्या वर्षीच होतं तेवढं.
गेल्या वर्षी काय केलं आपण? गेल्या वर्षी चालत नाही म्हणून.
ए पटन रात्री या फोटो काढू. ए बंडा.
इंजेक्शन इंजेक्शन दिलं का?
नाही का काय?